हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर एकदा काय होते, एक व्यक्ती असते, तो खूप गरीब असते. त्याचं छोटंसं घर असते, म्हणजे जागा खूप मोठी असते, पण ते पूर्ण घर मातीचं असते. तर काय करते तो, जसा जसा पैसा येते तर तो काय करते, दोन रूमा बांधून घेते, म्हणजे सिमेंटच्या. तर त्याला असं वाटते की आपण गरीब आहे, तर आपण कायच म्हणजे इतकं मोठं घर बांधणं आपल्याला शक्य होणार नाही. जसा जसा पैसा येऊ तसं बांधू, किंवा नाही झालं तर आपलं जे छोटंसं घर आहे त्यात आपण राहू. तर काय होते, आधी तो काय करते, समोर ज्या म्हणजे सिमेंटच्या अशा दोन रूमा बांधून घेते आणि मग भविष्यात 10-12 वर्षानंतर काय होते त्याला, मग त्याच्याकडे पैसा येतो. तो मनुष्य खूप मेहनती असतो, त्याच्याकडे पैसा येतो, तो काय करतो मग मागचं आणि आणखी घर बांधायचा विचार करतो. तर तेव्हा त्याचा एक मित्र त्याला म्हणतो की बा इतकं जसं की नॉर्मल स्ट्रक्चर असते घराचं, की फ्रंटला हॉल असते, त्यानंतर मागे रूमा असते. तर तो मित्र म्हणते की बा तू आधी हॉल का नाही बांधला बा फ्रंटला? तर तो मनुष्य त्याला सांगते की बा आम्ही मिडल क्लास माणूस आणि असा विचारही नाही केला होता कधी आपण इतकं मोठं घर बांधू शकू. पण हे सर्व काही शक्य झालं त्यांच्या मेहनतीमुळे. कधी कधी आपल्याला विश्वास नाही आला की आपण इतकं सारं करू शकतो, पण आपल्याला विश्वास नसते. एक दिवस आपण असं काम करतो की ज्या गोष्टी आपल्याला विश्वासही बसत नाही. आज त्या व्यक्तीचं इतकं सुंदर एकदम फिनिशिंग, इतकं सुंदर पाहण्यासारखं असं आलिशान घर आहे आणि त्यासोबतच शेतीची आधुनिक साधने सर्व काही त्यांच्याकडे आहे. तर सांगायचं तात्पर्य हेच की आपण सर्व काही करू शकतो. कधी कधी आपण ह्या गोष्टीचा विचारही करत नाही, भविष्यात आपण इतकं सारं करू, पण आपण सर्व केल्यानंतर आपल्याला विश्वास म्हणजे बसत नाही की आपण इतकं सारं करू शकत होतो बा. कारण की माझीच गोष्ट सांगायची झाली तर लग्नाआधी मला घरची कामच म्हणजे पूर्ण व्हायला दीड दोन म्हणजे अर्धा अर्धा दिवस चालला जायचा. आणि त्यानंतर कसं व्हायचं, सण वगैरे आला तर पूर्ण दिवस सणामध्ये आणि कामामध्ये जायचा. कधी कधी खूप कंटाळा यायचा, म्हणजे कामं करायचं पण खूप जीवावर यायचं. तर आज अशी कंडिशन आहे की मी 7 महिन्याचा माझ्या मुलाचा सांभाळ करून, पूर्ण घरातली कामं करून माझा अभ्यास पण मॅनेज करते. त्यामुळे कसं स्वतःवर विश्वास ठेवा. आपण लाईफमध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी करू शकतो, भविष्यात खूप सारं करू शकतो, ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसते. तर त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःतल्या जी शक्ती असते आपली त्याला ओळखा.